चला, दिवाळीच्या सुट्ट्या संपलेत आणि शाळा चालू झाली आहे आणि आम्ही अर्णवला सोडून आलोय शाळेमध्ये. सोडून परत सामान आणायला गेलो होतो शॉपमध्ये. गेल्या वेळेस शॉप दाखवलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये की मी शालेय साहित्य कुठून घेते ते. आणि आता त्याला प्रोजेक्टसाठी सामान आणलंय. जवळपास तीन चारशे रुपये प्रोजेक्टसाठी खर्च झालाय. तरी पणत्या ह्या गावाकडेच बनवून झालेल्या होत्या. आणि आता बाकीचं काय काय बनवायचं आहे आणि काय काय सामान आणलंय ते मी घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. पानं तोडते झाडांची. तिला आजी आजोबाची आठवण येते, मग फोनवर गप्पा मारत बसते ती. घेऊन आहे ते. थकली का दिदू? थकली? छुमछुम कोणी घेतलं दिदूला? कोणी घेतलं? कोणी घेतलं दिदूला छुमछुम? हम्म? कसलं फुलं असतंय वाळ्याला. झालं, दोन मिनिटं बसायचं, लगेच पळायचं. सगळ्यांशी गप्पा मारत जाते स्वराली. हाय, ते फ्राय केलेले नाही आहेत, हे रोस्टेड आहेत, त्याच्यामुळे मी तिला ते खायला देते. अशा पद्धतीचे इंग्लिशचे हे प्रिंटआउट आहेत. अजून <laughs> स्वराली पण दाखवते <laughs> तिचं काय प्रोजेक्ट आहे ते. आणखी हे असे मराठीचे पण आहेत. जवळजवळ हे सगळे दीडशे रुपयाचे जवळजवळ हे प्रिंटआउट आहेत. आणि प्रोजेक्ट पेपर आणले. हा बंच आणला आहे पूर्ण, कारण दोन प्रोजेक्ट असल्यामुळे याच्यावर जो फोटो आहे तो कट करायचा आहे आणि याच्यावर याच्यावर चिटकवायचा आहे आणि थोडासा आकर्षक असा प्रोजेक्ट बनवायचा आहे. अशा पद्धतीचे दोन फाईल्स आणल्या आहेत. आणि हे आकाशी कंदील बनवण्यासाठी मी डेकोरेट करण्यासाठी हा चमकीचा कागद आणला आहे. तरी तिथं सामान अवेलेबल नव्हतं, खूप सारे <laughs> लोकांनी घेऊन गेले सामान. आणि मला जरा डेकोरेटिव्ह लेस हव्या होत्या, फेविकॉलचे मणी हवे होते, <laughs> ते काहीच नव्हतं तिथं. जे होतं ते मी घेऊन आले. चिपची, हां, ही चिपची घेऊन आली. <laughs> आणि अशा पद्धतीने पाच सहा कलरचे मी हे आणले.
चमकी आहे ही, ए बी सी डी आहे, चमकीची ए बी सी डी आहे. प्रोजेक्टमध्ये ह्याला डेकोरेशनसाठी मी फर्स्ट पेजसाठी वापरू शकते. क्राफ्ट पेपर आहे आणि याच्यापासून बनवणार आहे आकाशी कंदील. अजून हे काय, हे बिल आहे आणि हे ग्लू आणलं आहे. आज संध्याकाळी हे प्रोजेक्ट रेडी करणार आहे. प्रोजेक्ट करताना अर्णवला सोबत घेऊनच प्रोजेक्ट करणार आहे आणि इझी सोप्यात सोपा सोप्यात सोपा प्रोजेक्ट मी ट्राय करेल बनवण्याचा त्याच्या एजनुसार. है ना दिदू? हाय दिदू. औ बरं खा. ती बिझी झाली आहे खाण्यामध्ये. <laughs> तिच्यासोबत दिवस पुरत नाही मला, मस्त वेळ जातो. चला, गुड डे, बाय.